आज आपण अंश आणि छेद दोन्हीमध्ये मोठ्या संख्या असलेले अपूर्णांक संक्षिप्त अपूर्णांकामध्ये कसे मांडायचे ते शिकूया. मात्र अंश आणि छेद लहान करताना अपूर्णांकांची किंमत बदलता कामा नये. याला म्हणतात अपूर्णांकांचे संक्षिप्त रूप करणे. सर्वप्रथम आपण अंश आणि छेद यांचे अवयव पाडणार आहोत आणि अंश आणि छेद यांच्यामध्ये कुठला अवयव सारखा आहे का हे तपासणार आहोत. 2/8 या अपूर्णांकात अंश आहे 2 आणि छेद आहे 8. अंशातील 2चे अवयव आहेत 2 गुणिले 1 आणि छेदातील 8चे अवयव आहेत 2 गुणिले 2 गुणिले 2. अंशाच्या अवयवांमध्ये 2 एकदा आहे आणि छेदाच्या अवयवांमध्ये 2 तीनदा आहे. आता अंकातला 2 आणि छेदातला 1 2 आपण काढून टाकले तरी अपूर्णांकाची किंमत बदलणार नाही, बरोबर 1/4. हा मिळालेला नवा अपूर्णांक आहे 1 अंश छेद 4. 1 अंश छेद 4 हे 2 अंश छेद 8 या अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप आहे. आपल्याकडे वेगवेगळे अंक लिहिलेल्या पत्त्यांचे 2 गठ्ठे आहेत. आपण ते अनिल आणि प्रवीणला दिले. दोघांनाही जमिनीवर रेषा आखून दिली आहे. रेषेच्या वर ठेवलेला पत्ता अंश आहे आणि खाली ठेवलेला छेद आहे. आता ते खेळ खेळत आहेत. या खेळात प्रत्येकाने 4 पाने रेषेच्या वर आणि 4 पाने रेषेच्या खाली मांडायची आहेत. त्यातील समान अवयव काढून टाकून त्या अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप मिळवायचे आहे. जो खेळाडू हे आधी करेल त्याला 2 गुण मिळतील.
अनिलने रेषेच्या वर 2, 4, 3 आणि 5 असे पत्ते मांडले आहेत आणि रेषेच्या खाली 4, 3, 7 आणि 9 असे पत्ते मांडले आहेत. म्हणजे अंश 2 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 5 छेद 4 गुणिले 3 गुणिले 7 गुणिले 9 असा अपूर्णांक तयार झाला. अंश व छेदामध्ये 4 आणि 3 हे समान अवयव आहेत, ते काढून टाकले. आता अपूर्णांक मिळाला अंश 2 गुणिले 5 छेद 7 गुणिले 9 बरोबर 10 अंश 63 छेद. हे अनिलने तयार केलेल्या अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप आहे. त्याने ते प्रवीणच्या आधी अचूक सांगितले म्हणून त्याला 2 गुण मिळाले. शाबास अनिल. आता पुन्हा खेळा. आता अनिल आणि प्रवीणने पुन्हा सुरू केला खेळ. अनिलने पुढील प्रमाणे पत्ते मांडले आहेत. अंशस्थानी 3, 7, 11 व 13 आणि छेदस्थानी 11, 13, 8 व 16. म्हणजे त्याचा अपूर्णांक आहे अंश 3 गुणिले 7 गुणिले 11 गुणिले 13 छेद 11 गुणिले 13 गुणिले 8 गुणिले 16. अंश आणि छेद दोन्हीमध्ये 11 व 13 समान आहेत, ते काढून टाकले की अपूर्णांक मिळेल अंश 3 गुणिले 7 छेद 8 गुणिले 16 म्हणजेच 21 अंश 128 छेद. अनिलने हे गणित पटकन सोडवले आणि प्रवीणने सांगायच्या आधीच उत्तर सांगून टाकले. अनिलने आधी उत्तर सांगितले म्हणून त्याला 2 गुण मिळाले. आता प्रवीणचा अपूर्णांक आहे अंश 9 गुणिले 17 गुणिले 5 गुणिले 4 छेद 17 गुणिले 5 गुणिले 4 गुणिले 10. यावेळेस फार मज्जा आहे. अंशात आणि छेदात 17, 5 आणि 4 हे 3 अंक समान आहेत. प्रवीणने ते काढून टाकले आणि जो अपूर्णांक मिळाला तो आहे अंश 9 छेद 10. यावेळी प्रवीणने संक्षिप्त रूप अचूकपणे आधी केले, त्यामुळे त्याला 2 गुण मिळाले. मग प्रवीणने अपूर्णांक दिला अंश 125 छेद 200. अनिलने 125चे 5 गुणिले 5 गुणिले 5 असे अवयव पाडले. तसेच अनिलने 200चे 5 गुणिले 5 गुणिले 8 असे अवयव पाडले.
बरोबर 5 अंश 8 छेद. अनिलने अचूक अवयव पाडले व संक्षिप्त रूप आधी सांगितले, त्याला 2 गुण मिळाले. अनिलने अपूर्णांक दिला 105 अंश 420 छेद बरोबर 3 गुणिले 5 गुणिले 7 आणि 3 गुणिले 5 गुणिले 7 गुणिले 4 बरोबर 1 चतुर्थांश म्हणजेच 1 अंश 4 छेद. त्यालाही 2 गुण मिळाले. सर्व डाव खेळून झाल्यावर अनिलचे एकूण गुण झाले 6 आणि प्रवीणचे एकूण गुण झाले 4. त्यामुळे अनिल हा खेळ जिंकला. त्यानंतर दोघांनी अपूर्णांक तयार करण्यासाठी एक पुस्तक घेतले. प्रत्येकाने त्यातील 2 पाने उघडली. उघडलेल्या पानांवरील त्यांना हवा तो अंक घेऊन अपूर्णांक तयार केले आणि मग संक्षिप्त रूप देण्याचा खेळ खेळू लागले. आपण काय शिकलो? दिलेल्या अपूर्णांकात अंश व छेदाचे अवयव पाडले आणि त्यातील समान अवयव काढून टाकले तर जो अपूर्णांक तयार होतो तो मूळ अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप असतो. अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप आणि मूळ अपूर्णांक हे किमतीने समान असतात. स्वाध्याय. खालील अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप करा. अंश 90 छेद 80, अंश 72 छेद 64, अंश 77 छेद 99, अंश 14 छेद 49, अंश 25 छेद 50.